तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, तुम्ही कितीही गरीब असू द्या, तुम्ही स्वतः शरीराकडे लक्ष देत नाही. ज्यावेळेस तुम्ही आजारी पडता, ज्यावेळेस तुम्हाला कुठला आजार झालेला असतो किंवा शरीराने तुम्हाला मिस कॉल दिला की मग तुम्हाला सगळं आठवतं, आईचं दूध आठवतं, तुम्ही एखाद्या चांगल्या योगाची त्या ठिकाणी मेंबरशिप घेता, एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाता, चांगला इन्शुरन्स काढता, सगळं करता. परंतु तुम्हाला जर सांगितलं की सकाळी लवकर उठा, स्वतःकडे लक्ष द्या, योगा करा, प्राणायाम करा, चालायला जा, तुमच्या आहाराचं काहीतरी व्यवस्थित नियोजन करा, काहीतरी स्वतःसाठी करा, तुम्ही लक्ष देत नाही. तुमच्या नजरेसमोर दुसरी कुटुंब दुर्लक्ष शरीराकडे केल्यामुळं उद्ध्वस्त झालेले आहेत, खरंय की नाही? ज्या दिवशी तुमचं शरीर तुम्हाला मिस कॉल देतं, हार्ट अटॅक येतो, त्यावेळेस तुम्हाला मग सगळं आठवतं, मग अँजिओप्लास्टी होते, मग एक अटॅक येईपर्यंत दुसरा येऊन जातो, तिसरा येतो आणि मग विषय खलास, क्लोज. ही अवस्था आहे तुमच्या माझ्या सध्याच्या शरीराची. तुमची माझी दैनंदिन जीवनशैली बदलली आहे, तुमच्या लक्षात नाही येत. जुनी लोक 100 वर्ष क्रॉस करू शकता, तुम्ही करू शकता का? नाही करू शकत. बघू ज्या वेळेस काय होईल त्यावेळेस लक्ष देऊ, ही मानसिकता आहे मित्रांनो. मी एक योग शिक्षक आहे. मी दररोज सकाळी 5:30 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता योगा घेतो सुद्धा आणि योगा करतो सुद्धा. मी काही जास्त चांगलं महत्व सांगू शकत नाही, मला जेवढं पटतंय तेवढंच सांगतो. तरी पण प्रसिद्ध अभिनेता आहे श्रेयस तळपदे, जो मागच्या काही दिवसापूर्वी मराठी मालिकेंमध्ये सुद्धा होता आणि हिंदी चित्रपटात सुद्धा आहे. विनोदी कलाकार म्हणून हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये त्याची ओळख आहे आणि टॉप मोस्ट कलाकारांसोबत त्यांनी काम केलंय. एकदम लवचिक आहे, सडपातळ बांधा आहे. रात्री त्याला अटॅक आला, अँजिओप्लास्टी सुद्धा करावी लागली, आता प्रकृती स्थिर आहे. पण शेवटी तुमचं हृदय फाडायचं असू द्या, ऑपरेशन करायचं असू द्या, किंवा आता नवीन सिस्टीम आली, तुमचं हृदय जरी बंद पडलं तरी कृत्रिम हृदय घातलं पाहिजे, मग त्याच्यावर तुमची मशीन चालते. पण हे का, कशासाठी? तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात राहू शकत नाही, जगायला तुम्हाला कॉन्क्रीटच्या जंगलात तुमचं आता आयुष्याचं वाट चालय. पण शरीराकडे लक्ष तुम्ही जर नाही दिलं, आणि मी सांगायला मी काय डॉक्टर पण नाहीये, पण मला काळजी वाटते प्रत्येक माणसाची, म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातून बोलावं.
जर श्रेयस तळपदेला काही होऊ नये, तो कुणीही असू द्या, परंतु तो जगला पाहिजे हे तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या अपेक्षा आहे. परंतु साहेब, त्या कुटुंबाची अवस्था तरी जाऊन बघा एकदा. बरेच असे कुटुंब असतील, आहेत का नाही तुमच्या आसपास? चांगले होते हो, हसता हसता निघून गेले. परवा मी म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी आता लॉचं शिक्षण घेतोय त्या महाविद्यालयामध्ये एक क्लर्क होते, ज्यांनी म्हणजे आता एक 15-20 दिवसापूर्वीच ते एक्सपायर झाले. वय वर्ष फार तर 33, 35, 38 असेल, याच्यापेक्षा जास्त सुद्धा नव्हतं. लहान लहान दोन मुली आहेत. दररोज चालत सुद्धा होते कमी अधिक प्रमाणात. आणि 5 वाजता कॉलेज सुटल्यानंतर ते जे शाहू कॉलेजचं ग्राउंड आहे तिथं 5-5:30 वाजता चालायला जायचे. आणि एके दिवशी चालून आल्यानंतर पायऱ्या उतरत असताना त्यांना अटॅक आला आणि ते गेले. फक्त चालल्यामुळंच का क्रांती होणार आहे का? अजिबात नाही. योगा केल्याने होणार आहे का? अजिबात नाही. प्राणायामनी अजिबात नाही. पण त्यांनी इंटरनल सिस्टीम तुमची चांगली राहण्यास मदत होते. आपण लक्ष द्यायला तयार नाही. आपण सगळं तेलकट तुपकट खातो, खाल्लंच पाहिजे. तुम्ही काहीही खावा, व्हेज खा, नॉनव्हेज खा, काहीही खा, परंतु जर तुमचं शरीर हे नसेल, बघा गरिबाचे दुःख खाण्यासाठीचे असतात आणि मध्यमवर्गीय आणि श्रीमंतांचे दुःख खाल्लेलं जिरवण्याचे असतात. आज समाजातल्या 30-40% लोकांना आणि त्याच्यामध्ये सुद्धा 32-33 ते 40-45 मधल्याच लोकांना हृदयाचे त्रास आहेत. साहेब, वय 60च्या पुढे गेलं समजू शकतो, त्यांना सुद्धा नाही झालं पाहिजे. पण जरी त्रास झाला आणि आला मिस कॉल, मी सुरुवातीला म्हटलं, आत्ता पण म्हणतो, शरीरानं मिस कॉल दिला, शरीरामध्ये तुम्हाला अतिरिक्त चरबी वाढली आणि मग वेगळे वेगळे आजार सुरू झाले, स्थूलपणा वाढला आणि मग हृदयाचा तुम्हाला अटॅक आला, मिस कॉल आला. काय होणार? होत्याचं नव्हतं होईल. मी ज्या सरांचं उदाहरण सांगितलं, चालता बोलता ते गेले. मुळगाव त्यांचं नगरचं होतं, शेवटी तिकडं ती सगळी क्रिया झाली. मला सांगायचंय काय याच्यामधून, की तरुण असेल किंवा ज्येष्ठ असेल, वय बघून आता सध्या तुम्हाला त्रास होत नाहीत, कधीही काही होऊ शकतं. म्हणून हात जोडून विनंती आणि ती करायची मला. त्याच्या अगोदर मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत तर पाहाच, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. शरीर जर तुमचं निरोगी नसेल, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते किंवा एक कोरोनाचा काळ होता, त्यावेळेस त्यांची एक योजना होती, माझं कुटुंब माझी जबाबदारी. अत्यंत परफेक्ट वाक्य होतं. जगात, देशात, राज्यात, तालुक्यात, जिल्ह्यात, गावात काय पण होऊ द्या, तुमच्या घरातली लोक जर सुखी असतील, आनंदात असतील, समाधानी असतील आणि तुम्हाला जर किरकिर करणारे नसतील तर तुम्ही आनंदात राहू शकता, जगू शकता. पण त्यात जर सगळ्यांना समाधान असेल, तुम्ही सगळे एकत्र राहण्यामध्ये, तर किती आनंदाची गोष्ट आहे. पण जर करता पुरुषच निघून गेला, करती स्त्रीच निघून गेली, आईबापाचा सोन्याचा सारखा म्हणजे हाताचा फोड ज्या पद्धतीनं सांभाळतो तसा पोटचा गोळा सांभाळायचा आणि असं काहीतरी होणार, किती दुर्दैवी घटना आहे. म्हणजे 30-40 वर्षाची पोरं अटॅकनी जावेत असं एवढं म्हणजे आत्ताचं जीवन एवढं बेकार झालंय का? तुम्ही आम्ही सवयी लावून घेतल्यात. आज आम्ही दुधातलंच दूध पितो, आम्ही पेस्टिसाइड मारलेल्याच भाज्या खातो, तुम्ही आम्ही फक्त केमिकलच खातो, रासायनिक प्रक्रिया केलेलं किंवा त्याच्यावर टाकलेलं. काय होणार आमचं? आम्हाला काय झालं पाहिजे, आम्ही काय काळजी घेतली पाहिजे, याच्याबद्दल आम्हाला काय कोणी मार्गदर्शन करणार आहे की नाही? श्रेयसला मिस कॉल आला, अटॅक आला म्हणून आपण चर्चा करतो, पण असे हजारो लोक आजपर्यंत गेले, त्यांचं काय? पुढं पण येतील, त्यांचं पण काय? आणि तुम्ही काहीही करा, तुम्ही जर अपडेट नाही शरीराला ठेवलं, हालचाल नाही केली, नुसतं सोप्यावर पडून राहिले, नुसतं झोपून राहिले, खायचं आणि झोपायचं, नाही चालणार. किती जणांना सांगावं लागतं, सकाळी 5-5:30 वाजता उठा, योगाकडे लक्ष द्या, प्राणायाम करा, सगळं तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल आहे.
आणि मग ते जर नाही केलं मित्रांनो, तर मग काय होणार? मग घरात शेवटी फोटो लटकायचं आणि त्याला हार लावायचा आणि विषय संपवायचा. आणि मग चर्चा करायची, चांगला होता, स्वतःकडे लक्ष दिलं असलं तर जगला असता. आणि त्याच्या पुढे जाऊन अजून म्हणतात आता त्याच्या स्वप्नाचं काय होणार, त्याला ह्या सवयी होत्या आणि त्या नव्हत्या. काही जण म्हणतील दारूच पिऊन त्या ठिकाणी होता गेला. तुम्ही जर तुमच्या शरीराकडे लक्ष दिलं, कसरत केली, आरोग्याची काळजी घेतली तर तुम्ही तुमच्या नियत वयोमानानुसार जाणार. अचानक तुम्ही जाणार नाही. पण तुम्ही काळजीच नाही केली, शरीराकडे लक्षच नाही दिलं तर कधी पण जाऊ शकतात. महामारीतच गेला पाहिजे असं काही नाही, कधीही. हात जोडून विनंती, फक्त स्वतःकडे आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, बाकीचं सगळं नंतर. धन्यवाद. माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी समजून घ्या. माझे मित्र आहेत म्हणून सांगतो हक्काने. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.